पवारांबरोबरच्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झालेली नाही. भाजपा नेते Sanjay Kakde यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. पवारांबरोबरच्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झालेली नाही. Kasba, Vadgaon Sheri, Hadapsar जागांचा या ठिकाणी फेरविचार व्हावा होऊ शकतो असं यावेळी या संदर्भात चर्चा झालेली आहे. मात्र राजकीय चर्चा झालेली नाही असं काकडे यांनी म्हटलंय.
काल फोन केला होता, ते म्हटले आज इथं आहेत आणि मी निव्वळ फक्त माझे मित्र शंकर पवार आहेत, त्यांचं एक काम होतं वैयक्तिक खाजगी काम त्यांचं पवार साहेबांकडे, म्हणून मी त्यांना घेऊन आलो होतो. कारण गेले चाळीस वर्ष पवार साहेबांचे माझे संबंध आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचे संबंध आहेत आणि शंकर पवारांचं त्यांच्याकडे काम होतं म्हणून मी शंकरला घेऊन त्यांच्याकडे आलो आणि जे काही त्यांचं काम होतं ते सांगितलं आणि पवार साहेब म्हणले मी हे काम शंभर टक्के करतो संजय, काही अडचण नाही.
राजकीय चर्चा काय?
राजकीय बिलकुल राजकीय बिलकुल चर्चा नाही आहे, कारण मी आलो होतो वैयक्तिकच कामासाठी.